मायमाऊली चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अशीच प्राचीन मंदिरे पाहण्यासाठी मायमाऊली चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. तर आपण सासवडजवळच असणारे 20 ते 25 किलोमीटर अंतरावरील हे भुलेश्वर मंदिर पाहत आहोत. पण मंदिरात प्रवेश करत आहोत. मारुतीरायाचे दर्शन घेऊन आपण पुढील शिल्प पाहत आहोत. प्राचीन आस्था वास्तुकलेचा वारसा लाभलेले हे भुलेश्वर मंदिर आपण पाहत आहोत. त्यामधील हे कासव आहे आणि हे दगडावरील शिल्प आपण पाहत आहोत. फार नाजूक असे कोरीव काम केलेले शिल्प आपलं सर्वांचं मन वेधून घेणारे असे आहे. तर आपण मंदिरासमोरील नंदीचे दर्शन घेऊया. मंदिराच्या प्रवेशद्वारावरील आपण हे कोरीव काम आणि शिल्प पाहत आहोत. फारच लक्ष वेधून घेणारे हे शिल्प आहे. तर आपण आता भोलेनाथाचे दर्शन घेत आहोत. आपण हे मंदिरासोबतील कोरीव काम आणि हे शिल्प पाहत आहोत. सुंदर असा हा मंदिराचा परिसर, पूर्ण असे कोरीव काम असणारे हे भुलेश्वर मंदिर आपण पाहत आहोत. सासवडपासून अंदाजे 20 ते 25 किलोमीटरवर असणारे हे भुलेश्वर मंदिर, तसेच जेजुरीपासूनही 20 ते 25 किलोमीटरवर असणारे हे भुलेश्वर मंदिर आपण पाहत आहोत. उंच अशा टेकडीवर वसलेले हे भुलेश्वर मंदिर वास्तुकलेचा वारसा लाभलेले आपण हे पाहत आहोत.
आपण मंदिराच्या भोवतालचा पूर्ण परिसर पाहत आहोत आणि फारच नाजूक आणि सुंदर असे कोरीव काम असणारे हे मंदिर जणू काही दुसरे वेरूळच इथे आहे असे वाटत आहे. आपण हा पूर्ण परिसर आणि येथील शिल्प पाहणार आहोत आणि पाहत आहोत. आपण वरील शिल्प पाहत आहोत. फारच प्राचीन असे हे शिवमंदिर आपण पाहत आहोत. हजारो वर्षाची संपत लाभलेले हे भुलेश्वराचे मंदिर आपण पाहतोय. ऐतिहासिक वास्तुकलेचा वारसा लाभलेले हे शिवमंदिर. अशी कोरीव काम आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. असे सुंदर असे कोरीव काम असणारे हे भुलेश्वराचे मंदिर आपण पाहत आहोत. आपण मंदिरातून बाहेर आलेलो आहे.
ऐतिहासिक असे असणारे भुलेश्वराचे मंदिर आपण पाहतोय. आता आपण मंदिरासमोरच असणाऱ्या एका गुहेमध्ये आलेलो आहोत आणि हे भुयार आपण आत पाहत आहोत. अशा प्रकारचे हे भुयार आहे. इथून आपल्याला वर जाण्यासाठी रस्ता आहे. सुंदर असे हे असणारे भुलेश्वराचे मंदिर अवश्य एक वेळा भेट द्या.